श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आनंदी आहात ना? आनंदीच राहत जा. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. आज आपण पाहणार आहोत तरोट्याची भाजी आणि तिचे फायदे काय आहेत ते. माझी आता दुपारची कामं सगळी झालेली आहेत, जेवण वगैरे झालं, थोडासा आराम केला आणि म्हटलं आता हे बाहेर फिरून जरा तरोट्याची भाजी पाहावी चांगल्या ठिकाणची. हा आमच्या घराचा आजूबाजूचा परिसर आहे. ही कुठेही लागलेली असते अशी बांधीवर, आजूबाजूला, नाही तर बांधांवर लागते. चांगल्या ठिकाणी असलेली भाजी खुडायची. या ठिकाणी आता मा मला चांगली भाजी दिसलेली आहे, ती खुडते मी आणि नंतर तुम्हाला दाखवते व्हिडिओ. ही एवढी भाजी मिळालेली आहे, एवढी पुष्कळ होते आम्हाला दोघांना. ह्यावर्षी तरोट्याची भाजी पुष्कळ आलेली आहे. मागच्या वर्षी एवढी नव्हती, आज भ यावेळेस भरपूर आलेली आहे. भाजी खुडून आणल्यानंतर तिला चांगली निवडून घ्यायची, काड्या काड्या काढून टाकायच्या. नंतर दोन तीन पाण्याने सा चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. धुतल्यानंतर तिला पाण्यात टाकून जरा वेळ उकळून घ्यायची, म्हणजे तिचा तुरटपणा निघून जाईल. तरोटा भाजीला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखतात. आमच्याकडे तरोटाच म्हणतात, कुठे कुठे टाकळा पण म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की सांगा. या दिवसामध्ये तरोटा भाजी एकदा तरी खावी असे म्हणतात आणि गावाकडील लोक खातात पण ही भाजी. भाजी आता चांगली उकळलेली आहे, तिला थंड होऊ द्यायची. मग तिच्यात अजून थोडं पाणी टाकायचं आणि तिला पिळून घ्यायची चांगली, पाणी निथळून घ्यायचं आणि पिळून घ्यायची. पावसाळ्यात सुरुवातीला वातावरणात बदल होतो, सर्दी, खोकला, ताप, पोटदुखी, सूर्यप्रकाश कमी असतो, त्यामुळे अनेक आजार होतात. ही भाजी एकदा तरी खाल्ली तरी रोगावर नियंत्रण होते. दहा ते बारा लसूण पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेऊन त्यात चवीपुरतं मीठ टाकून खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घ्यायच्या. दोन मोठे कांदे घेऊन ते चिरून घ्यायचे. माझ्याकडे छोटे होते म्हणून मी तीन घेतले आहेत.
पातेल्यात तेल ओतून जिरे मोहरी तडतडल्यानंतर कांदा टाकायचा. कांदा टाकल्यानंतर कांदा लाल चांगला परतला गेल्यावर त्यामध्ये तयार केलेला ठेचा टाकायचा आणि तो परतू द्यायचा. ठेचा आणि कांदा चांगला परतल्यानंतर त्यामध्ये पिळून ठेवलेली भाजी टाकून तिला चांगलं मिसळ मिसळून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ खलबत्त्यात आपण टाकलं होतं ना, तर मग थोडं टाकायचं किंवा टाकायचं नाही, तुम्ही प्रमाणात पाहून टाका आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. भाजीला चांगलं मोकळं होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. भाजी तयार आहे, ही पटकनच होते. तुम्हीही करून बघा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.